जय आदिवासी. आज आम्ही सिन्नर पंचायत समितीमध्ये माननीय गटविकास अधिकारी भवारी साहेब यांच्याशी चर्चा केली की गेल्या महिना दीड महिन्यापासून PM आवास घरकुलाचे सर्वे चालू होता. तो वैयक्तिक करायचा होता आणि ग्रामपंचायतीचे जे ग्रामसेवक झालं, रोजगार सेवक झालं, अशा पद्धतीने तो सर्वे करून शासनाला तो शासनाकडे पाठवायचा होता. तर आम्ही काही गावांना भेट दिल्या अशा लक्षात आलं का तिथं फक्त ज्या जाणून बुजून वंचित घटक, मागासवर्गीय घटक, आदिवासी बांधव यांचा सर्वेच झाला नाही आणि काही ठिकाणी झाला तर काही लोकांचाच झाला, मोजक्याच लोकांच्या जे ओळखीचे आहे त्यांचाच सर्वे करण्यात आला असं निदर्शनात आलं आहे. तर आम्ही त्यासाठी आम्ही जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा नाशिक मॅडमशी चर्चा केली, ते ही तक्रार दाखल केली. तर जेवढ्या सिन्नर तालुक्यामधील ग्रामपंचायती असतील आणि आदिवासी बांधव असेल त्यांना कळवण्याची विनंती आहे किंवा तुमचा सर्वे झाला नसेल तर शबरी माता संघटनेला खाली नंबर दिला जाईल, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुमचा सर्वे झाला नाही त्यामुळे तुम्ही ज्या घरकुलापासून वंचित राहणार आहे, तर आपल्याला त्यासाठी आपल्याला सगळ्याचे तुम्ही जी तुमचे गावाचे नाव यादी आम्हाला ते पाठवा. आपण त्यानुसार आपण BDO साहेबांना दाखवून त्यानुसार तुमचा पुढची काही शासनाच्या मदत करता येऊन तुमच्या घरकुलामध्ये यादीमध्ये येणार आहे का. याच्या पुढे 10 वर्षानंतर कोणताही सर्वे होणार नाही. हा शेवटचा सर्वे होता, तो झाला आहे आता. पण तुम्ही वंचित राहू नये यासाठी आपली शबरीमाता संघटना या सिन्नर तालुक्यामध्ये जेवढे ग्रामपंचायत असतील त्या ग्रामपंचायतीच्या जेवढे आदिवासी बांधव असेल त्यांनी कळकळीची विनंती का त्यांनी आम्हाला तो या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि तुमचे नाव यादीत देऊन आपण त्या घरकुलाचा लाभ कसा भेटेल तुम्हाला त्यासाठी आम्ही पुढची प्रोसेस करणार आहोत. जय आदिवासी, जय शबरीमाता, जय क्लब.